आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या pusad शहरात त्यांच्यामार्फत अतिशय आगळावेगळा जो उपक्रम आहे तो राबविण्यात आलेला आहे. त्यामुळे pusadkar हे मोठ्या प्रमाणावर सुखावलेले आहे. विषयही तेवढाच जिव्हाळ्याचा हा पुसदकरांचा. सुमारे 1 ते 1.5 वर्षापासून आपण आपल्या pusad शहरात बघत आहे की कशा प्रकारे जे विविध प्रकारचे कर्कश आवाजाचे आणि विविध कंपनीचे विविध वाहनांना, बुलेट असो किंवा इतरही दुचाकी असो, यांना जे सायलेन्सर बसवण्यात आले होते, त्यामुळे आपले जे pusadkar आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर त्या आवाजाचा, त्या ध्वनी प्रदूषणाचा नाहक असा त्रास सहन करावा लागत होता. लहान मुलांना रस्त्यावर न्याव की नाही असाही प्रश्न सर्वसामान्य पुसदकरांना पडला होता. वेळोवेळी पोलीस प्रशासनामार्फत यांच्यावर कारवाईही करण्यात आली होती, परंतु जे टपोरी प्रवृत्तीचे मुलं असो किंवा इतरही व्यक्ती असो त्यांना काही अद्दल घडेना. परंतु नुकतंच रुजू झालेले DYSP Harshvardhan Bije यांनी सुमारे 1 ते 1.5 वर्षापासून जे जमा केलेले सायलेन्सर आहे त्या सायलेन्सरना आज आपल्या pusad शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रस्त्यावर अंथरून त्यावर चक्क रोलर हे फिरवले. या माध्यमातून पोलीस प्रशासनाने जे टवाळखोर किंवा जे टपोरी प्रवृत्तीचे मुलं आहे, व्यक्ती आहे, त्यांना एकच संदेश दिला, तो म्हणजे असा की जर तुम्ही तुमची वेळीच भूमिका बदलली नाही तर अशा प्रकारची जी शासकीय कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्हीही मागे हटणार नाही. यावेळी एक आवाहनही पोलीस प्रशासनामार्फत करण्यात आले, ते म्हणजे असे की जे मूळ गाडीला सायलेन्सर आहे तेच तुम्ही सायलेन्सर राहू द्या किंवा वापरा. इतर दुसऱ्या कंपनीचे किंवा दुसऱ्या विविध कर्कश आवाजाचे सायलेन्सर तुम्ही मुळीच वापरू नका. जर तुम्ही वापराल तर होणाऱ्या शासकीय कारवाईसाठी तुम्हाला तत्पर राहावे लागेल. पुसदकरांसाठी कुठेतरी पोलीस प्रशासन जागरूक होऊन पुसदकरांच्या अतिशय निगडीचा जो प्रश्न आहे तो निकाली लावल्यामुळे जे सर्वसामान्य pusadkar आहे यांच्यामार्फत पोलीस प्रशासनाचे आणि ट्रॅफिक विभागाचे हे मोठ्या प्रमाणावर त्यांनी आभारही मानले आणि कौतुकही केले. बघू अशाच प्रकारची जी पोलीस प्रशासनाची भूमिका समोरही आपल्याला बघायला मिळेल हीच अपेक्षा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.